मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगतच्या काशीमीरा पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या केम छो या ऑर्केस्ट्रा बारमधील अनैतिक कारवायांचे भयानक वास्तव बुधवारी या बातमीची दखल घेत पोलीस आणि पालिका प्रशासनाने तत्काळ कारवाई करत त्या बारमधील गुप्त दरवाजा, अरुंद बोळ आणि कॅव्हिटी रूम बुधवारीच उद्ध्वस्त केला. विशेष बाब म्हणजे अनैतिक मानवी वाहतूक कक्ष भाईंदर विभागाचे पोलीस निरीक्षक देविदास हंडोरे यांनी या बारवर सोमवारी कारवाई करून पोलीस येताच वर्दी देणारा अलार्म सिग्नल, बारच्या मागील बाजूस असलेली गुप्त पळवाट आणि अन्य संशयास्पद ठिकाणांचा पर्दाफाश केला होता. परंतु ही महत्त्वपूर्ण आणि धाडसी कारवाई करणाऱ्या देविदास हंडोरे यांची बुधवारीच तत्काळ बदली करण्यात आली. हे बाब आश्चर्यजनकच ठरत आहे. बारवर कारवाई करतानाचे छायाचित्र वृत्तवाहिनीला मिळाल्यामुळेच ही बदली झाली अशी चर्चा सध्या पोलीस दलात सुरू असून यामुळे अधिकाऱ्यांमध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली आहे. केमछो बार काशीमीरा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात असून स्थानिक पोलीस ठाण्यानेच ही कारवाई करणे अपेक्षित होते, मात्र त्यांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही हे स्पष्ट आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्थानिक पोलीस ठाण्यातील कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्यावर कोणतीही शिस्तभंगाची कारवाई झाली नाही. नुकतेच पदभार स्वीकारलेले मीरा भाईंदर व वसई विरार पोलीस आयुक्त Niket Kaushik यांच्या कार्यशैलीवर यामुळेच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ज्याने बारवर यशस्वीपणे कारवाई केली त्याची बदली आणि जे निष्क्रिय राहिले त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही. या दुटप्पी धोरणामुळे पोलीस दलातील कार्यप्रणाली आणि नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
सूर्या रामचंद्र पवार, सर सचिव, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. तुम्ही बघत असाल माझ्या मागे केमछोआ डान्स बार आहे. याला महानगरपालिकेने ध्वस्त केलं होतं. संपूर्ण हे तोडक कारवाई झाली होती या डान्स बारवर, परंतु याला असं 6 किंवा 8 महिन्यानंतर अशी कुठली परमिशन दिली की हा परत उभा राहिला आहे. आमचं तर म्हणणं एवढंच आहे की याचे धागे दोरे कुठेतरी कुठं ना कुठंतरी महानगरपालिकेशी जुडलेले आहेत. आमचा तर थेट आरोप आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा थेट आरोप आहे की या डान्स बारमध्ये महानगरपालिकेचे अधिकारी पार्टनर तर नाही ना. ह्याच्यामध्ये सकाळी 5-5 वाजेपर्यंत अश्लील डान्स असतो, लाखो रुपये उडवले जातात. मग ह्यांच्या मागे पोलीस प्रशासन काय करते हा पण आमचा आरोप आहे.
मीरा भाईंदर शहरामध्ये 30 ते 35 बार आहे, त्याच्यापेक्षा जास्त संख्या असू शकते. या शहरामध्ये हे बार जे आहे हे पहाटेचे 5-5, 6-6 वाजेपर्यंत चालते. कोणाच्या आदेशाखाली, कोणाचा आशीर्वाद आहे? पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद आहे या इतर कोणाचा आशीर्वाद आहे? या नेते, या शहरातले नेते लोकांचा आशीर्वाद आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ज्या पद्धतीचं सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी रायगडमध्ये जे सभा झाली त्या सभेमध्ये उल्लेख केला की रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमी आहे, या भूमीत असल्या प्रकार आम्ही खपून घेणार नाही. त्याच पद्धतीचं उत्तर आमच्या पनवेलचे आमचे पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे बार फोडून. तसंच मीरा भाईंदर शहरात DCP यांना भेटून आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर केमचो बार, काल करवली बार, अशा 3-4 बारवर कारवाई करण्यात आली आहे. आमचं फक्त एवढंच आहे, त्या ज्या बारच्या आतमध्ये ज्या गोष्टी चालत आहेत नियमामध्ये चालत असतील तर ठीक, नियमाच्या बाहेर हे कुठेतरी चालत आहेत. सकाळचे 6-6 वाजेपर्यंत, अरे 10 वाजता जर सामान्य नागरिक रस्त्यावर जर हातगाडी लावून जर काम करत असेल तर तुम्ही त्याला हे घरी जा घरी जा म्हणून बोलतात, हे कुठेतरी चुकीचं आहे. म्हणजे सामान्य नागरिकाला वेगळा न्याय आणि बार मालकाला वेगळा न्याय, हे कुठेतरी या शहरामध्ये चुकीचं पोलीस प्रशासनामार्फत घडते.